विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया चार अंकी संख्येची ओळख, त्यांची विस्तारित मांडणी, स्थानिक किंमत आणि चार अंकी संख्यांचे अक्षरी लेखन. चला तर मग पहिली संख्या आहे पहा दोन हजार तीनशे पंचेचाळीस. आपण अगोदर हजार त्यांची स्थानानुसार रचना करूया. शतक, दशक आणि एकक. हजार स्थानी लिहूया दोन, शतक स्थानी येतील तीन, दशक स्थानी चार आणि एकक स्थानी येतील पाच. आता आपण अगोदर विस्तारित रूपात मांडणी करूया. दोन हजार स्थानी आहेत म्हणून दोनाची किंमत दोन हजार अधिक पुढची संख्या आहे पहा तीन शतक स्थानी म्हणजेच तीनाची किंमत तीन शतक तीनशे अधिक पुढची संख्या आहे चार दशक स्थानी आहे म्हणून चार दशक चाळीस अधिक एकक स्थानचे म्हणजे सुट्टे आहेत पाच. अशाप्रमाणे विस्तारित मांडणी होईल दोन हजार अधिक तीनशे अधिक चाळीस अधिक पाच आणि अक्षरी लेखन दोन हजार तीनशे पंचेचाळीस. पुढची संख्या घेऊया. पुढची सं संख्या आहे पहा सात हजार पाचशे शेहेचाळीस. अगोदर आपण स्थानानुसार संख्यांची रचना करूया. हजार, शतक, दशक आणि एकक. हजार स्थानी आहेत सात, शतक स्थानी येतील पाच, दशक स्थानी किती येतील चार आणि एकक स्थानी येतील सहा. आता आपण याची विस्तारित रूपात मांडणी करूया. हजार स्थानी आहेत सात म्हणून त्याची किंमत येईल सात हजार अधिक शतक स्थानी आहेत पहा पाच, त्याची किंमत पाच शतक पाचशे अधिक आता दशक स्थानी आहेत चार, त्याची किंमत चार दशक चाळीस आणि एकक म्हणजे सुट्टे आहेत सहा अधिक सहा. विस्तारित रूपात मांडणी होईल सात हजार अधिक पाचशे अधिक चाळीस अधिक सहा आणि अक्षरी लेखन सात हजार पाचशे शेहेचाळीस. पुढची संख्या घेऊया.
पुढची संख्या आहे पहा चार हजार एकोणसत्तर. स्थानानुसार रचना करूया. अगोदर हजार, नंतर शतक, नंतर दशक आणि शेवटी येईल एकक. हजार स्थानी आहेत चार, शतक स्थानी काहीच नाही म्हणजे किती आहेत शून्य, दशक स्थानी आहेत सहा आणि एकक स्थानी येतील नऊ. आता आपण विस्तारित रूपात मांडणी करूया. हजार स्थानी आहेत चार म्हणजे चाराची किंमत लिहूया चार हजार. अधिक शतक स्थानी आहेत शून्य म्हणजे त्याची किंमत येईल शून्यच. अधिक दशक स्थानी आहेत सहा, सहा दशक त्याची किंमत येईल साठ. अधिक एकक स्थानी आहेत नऊ म्हणजेच सुट्टे किती आहेत नऊ. विस्तारित रूपात मांडणी होईल चार हजार अधिक शून्य अधिक साठ अधिक नऊ आणि अक्षरी लेखन येईल चार हजार एकोणसत्तर, चार हजार एकोणसत्तर. पुढची संख्या घेऊया. पुढची संख्या आहे नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी. नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी. हजार स्थानी, त्यानंतर शतक, त्यानंतर येईल दशक आणि शेवटी येईल एकक. हजार स्थानी येतील नऊ, शतक स्थानी येतील तीन, दशक स्थानी येतील आठ आणि एकक म्हणजे सुट्टे स्थानी येईल पाच. आता आपण यांची विस्तारित रूपात मांडणी करूया. हजार स्थानी आहेत पहा नऊ, त्याची किंमत येईल नऊ हजार. अधिक शतक स्थानी आहेत तीन, तीन शतक किती होतील तीनशे. अधिक दशक स्थानी आहेत पहा आठ, त्याची किंमत होईल आठ दशक ऐंशी आणि अधिक एकक स्थानी आहेत पाच म्हणजे सुट्टे आहेत पाच, त्याची किंमत पाचच. विस्तारित रूपात मांडणी अशी होईल नऊ हजार अधिक तीनशे अधिक ऐंशी अधिक पाच आणि अक्षरी लेखन होईल नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.